तुम्ही काळे साहेबांसोबत का तिघांनी मत व्यक्त केलं त्यांच्यासोबत?
नाही, तिघांचा विषय असा नाही आहे, हे सगळं संचालक मंडळाचा विषय आहे. सभागृहात मिटिंग चालली असतात, सगळ्या संचालकांना न्याय सारखा असतो आणि प्रत्येकाची भूमिका जो तो मांडित असतो, ज्याला योग्य वाटेल तो तो निर्णय घेत असतो. हे ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे. आता भविष्यात याच्या मार्केटच्या डेव्हलपसाठी किंवा इतर काही कामासाठी जागेची आवश्यकता आहे. प्रत्येक संचालक सर सगळे सारेजण आम्ही त्या ठिकाणी पाहण्यासाठी गेलो होतो, परंतु सगळ्यांचा निर्णय झाला की आपण बघायचं काय करायचं, सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु त्यांना वाटलं त्यांचं काय असेल त्यांचं एक्स वाय झेड, माऊली शेठचं, संतोष शेठचं आणि भास्कर शेठचं, त्यांना नाही वाटलं, त्यांनी विरोध केला. आम्हाला वाटलं मार्केटच्या हिताचा, शेतकऱ्यांच्या हितासाठी भविष्यात फुल स्टोरेज होईल, आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सोयीसुविधा उपलब्ध होतील, या दृष्टीने जागा घेतली तर हरकत नाही. आणि त्यातही पण अजून पणन संचालकाच्या मंजुरी आहेत, अजून बरीचशा मंजुरी आहेत, आजच काय फायनल झालेली नाही आहे. आणि त्यानंतर पणन संचालक सगळे डी डी आर सगळी मंजुरी होईल आणि नंतर त्याचा निर्णय होईल. त्याच्यानंतर परत संचालक मंडळामध्ये तो विषय येणारच आहे. मग त्या संचालक मंडळात विषय आला तर आम्ही सारे संचालक सुज्ञान आहोत, त्यावेळेस आम्ही निर्णय घेऊ ना.
तुम्ही काळे साहेबांसोबत?
हा, आम्ही सगळे संचालक मंडळ एकत्रच आहेत.
सल्ला काय देणार ते माऊली खंडागळे गड गड गाडगे आणि ते विरोध करताय, त्यांना सल्ला काय देणार?
नाही, सल्ला काही सल्ला द्यायला मी एवढा काही ज्येष्ठ नाही आहे. ते आज आमदार लेवलला आहेत, त्याच्यामुळं माऊली शेठ आमदारकीच्या भूमिकेत आहे आणि माऊली सातत्याने राजकारणात, मी सातत्याने पहिल्यांदा आज मार्केट कमिटीमध्ये आहे, पण मी शेतकऱ्यांच्या सोबत आहे आणि शेतकऱ्याच्या विचाराचा संचालक आहे.
खरं म्हणजे तुम्ही विरोधी पॅनलमधून निवडून आला होता.
हो, बरोबर आहे.
संजय काळेंना विरोधही करत होता.
हो, बरोबर.
निवडून आल्यानंतर संजय काळेंच्या सोबत तुम्ही काम करताय, कसा अनुभव आला?
नाही, सहकारा सहकाराचा विरोधाचा विषय काही नाही ना. संचालक मंडळ हे पूर्ण सगळ्यांसाठी आहे ना. आज संतोषदादा असतील, भास्कर शेठ असतील, माऊली शेठ असतील, या सर्वांना तिथं बोलण्याचा अधिकार आहे ना. असं सभापती थोडंच म्हणतायत का तुम्ही बोलायचं नाही, आम्ही विरोधी असतो तरी यांनी बोलता, असा काही विरोध होत नाही ना इथं.
संजय काळेंचं काम कसं आहे थोडक्यात?
हाय, चांगलं आहे ना, शेतकऱ्यांच्या इथं हाय आहे ना, चांगलं आहे ना.
शुभेच्छा काय त्यांना?
पुढील कार्यास आणखी शुभेच्छा ना.
हं. आणि ते म्हणतात बोलून देत का नाही ते सांगा खुलासा. हा, पहिलं आपलं चर्चा झाली का नाही? चार तास का- चर्चा झाली का नाही आपली?
चालेल चालेल, सगळ्या संचालक
आणि बोलून सगळ्यात देतो का नाही त्यांना सुद्धा बोलून, सगळ्या संचालकांना त्यांचं मत? हा,
येतात ना बोलून.
हो, सगळ्यांना.
सखोल चर्चा झाली का नाही आपली पाच तास?
हो, चहा घ्या ना.
हो, चहा घ्या. हो हो, थांबा ना, थांबा, चहा.